कारखाना वाचलाच पाहिजे, कारखाना वाचलाच पाहिजे, कारखाना सर्व सभासदांच्या शेतकऱ्यांच्या मालकीचा
नाही चालणार, नाही चालणार, हुकुमशाही नाही चालणार.
नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. हुकुमशाह चेअरमनचा, हुकुमशाह चेअरमनचा.
दुसऱ्या वर्षी पंचावन्न कोटी रुपये कार केडीसी कडनं घेऊन चालू केला, पण एक लाख अडतीस हजारच क्रशिंग झाल्यामुळं आयुक्तांनी त्या संबंधित विभागाला सुद्धा आम्ही दबाव वाढवणार आहे की आमचा हा कारखाना, आमची ही मातृसंस्था चालू राहिली पाहिजे. ती सुरू राहिली तरच आमची पोटं चालणार आहे, छोट्या शेतकऱ्यांना इथं आधार मिळणार आहे. तेव्हा आज या ठिकाणी आपण आम्ही सर्वजण मिळून हे निवेदन या ठिकाणी प्रांत साहेबांना सादर केलेलं आहे. त्याचबरोबर या संचालक मंडळाला मी एक असं आवाहन करतो आणि यांना शेवटचं एक आवाहन करून असं सांगतो की ही जी महत्त्वाची संस्था आपल्या ताब्यात दिलेली आहे ती एकतर आपण वेळेमध्ये चांगलं नियोजन करून एकमेकाच्या विश्वासानं कारभार करून तिथं चालू करावी, वाढवण्यासाठी मोर्चे काढले जातील याची त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
पक्षाचा पदाधिकारी वगैरे असलं काय नाही आहे, काही बोलत नाही मी.
ते घेऊ नका, ते घेऊ नका, ते काय बोलायचं नाही, डायरेक्ट सुरू करा.
एक सभासद म्हणून बोलतो, ऊस उत्पादक सभासद म्हणून बोलतो. अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हरळी, तालुका गडहिंग्लज या कारखान्याच्या संदर्भामध्ये ह्या विभागाचे प्रांताधिकारी किंवा शासनाचे प्रतिनिधी आदरणीय प्रांतसाहेब एस डी ओ यांना निवेदन देण्यासाठी या भागातले सगळे शेतकरी नूल, मुतनाळ, हनिमनाळ, चन्नेकुप्पी लांब लांबहून नेसरीपर्यंत हे सगळे लोक इथं जमा झालेले आहेत. हा जो कारखाना आहे हा कारखाना नैसर्गिकदृष्ट्या याचं लोकेशन एवढं चांगलं आहे की साधारण पाच किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये आठ ते दहा लाख एवढा टन ऊस इथं मिळतो. पण क्रशिंगचं नाव नाही, कारखाना जुना झाला आहे. जुन्या लोकांच्यावर, जुन्या ट्रस्टींच्यावरती तक्रार करून ह्या संचालक मंडळानं आम्ही सगळ्यांनी मिळून निवडून दिलं. हेमंत साहेब आहेत, बाकीचे सर्व आहेत, चंदोन आहेत आणि भागात आलेले सगळेच सभासद आहेत. ह्यांच्यावर आम्ही विश्वास दाखवला, त्या विश्वासाला हे पात्र रेरा राहिलेले नाहीत. ट्रस्टी म्हणून त्यांना आम्ही निवडून दिलाय, विश्वस्त म्हणून निवडून दिलाय, मालक म्हणून आणि हुकुमशाहसारखं हे काम करायलेत. ह्या चेअरमन बद्दल पर्टिक्युलरली बोलतो मी. हे चेअरमन कुणालाही विश्वासात न घेता एक हाती कारभार करतो म्हणून हे जे कारभार करायलेत, पंचावन्न कोटी रुपये आदरणीय हसन मुश्रीफ साहेब केडीसी बँकेचे चेअरमन आहेत, त्यांच्या माध्यमातून हा कारखाना चालू राहावा, आपल्या भागातला कारखाना आहे म्हणून पंचावन्न कोटी रुपये त्यांनी दिले. आणि या पंचावन्न कोटीच्या खर्चाच्या अनियमिततेबाबत आमची तक्रार आहे. जुनी मशिनरी आणली, एफिशियन्सी नाही त्या मशिनरींची, त्यामुळं वीस वीस टक्क्यांना टेंडर अभावनं दिलेले साहेब. हे कुठला नियमात बसतंय? हे कुणाही सभासदाला हे मान्य नाही. याच्यानंतर पुन्हा हा कारखाना मी चालू करतो, तीनशे कोटी रुपये अहमदनगरमध्ये एका ट्रस्टकडनं आणतो असं आम्हाला दिशाभूल केली. पंधरा तर अहमदाबाद स्वामीनारायण ट्रस्ट मी नाव घेतो, स्वामीनारायण ट्रस्ट कडून तीनशे कोटी रुपये आणतो. अरे कारखान्याचं व्हॅल्युएशन दीडशे कोटी रुपये आणि तुम्ही तीनशे कोटी रुपये आणता. पहिलेच टर्म त्याच्यामध्ये पहिल्या वर्षी दहा टक्के, तीनशे कोटीच्या दहा टक्के तीस कोटी रुपये प्लस व्याज पंचावन्न कोटी रुपये भरायला पाहिजेत. नाही भरले तर कारखाना कुणालाही विकायचा किंवा हस्तांतरण करायचं, त्याच्यामध्ये तरतूद आहे. अतिशय वाईट आहे, अतिशय वाईट आहे. या सगळ्याला आमचा विरोध आहे.